विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलो. या ठिकाणी अ, तेजस फाउंडेशनच्या वतीने पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. त्या प्रसंगी या ठिकाणी यांना अ, संस्थापक अध्यक्ष मेघा डोळस तेजस फाउंडेशनच्या वतीने अ, समाजभूषण पुरस्कार रेश्मा विजयकुमार जाधव यांना भेटलेला आहे. आपण त्यांना एक काय अनुभव आणि कसं वाटतं तुम्हाला हे पुरस्कार मिळाल्याबद्दल आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगा,
हा जो तेजस फाउंडेशनतर्फे जो पुरस्कार मिळालेला आहे आणि त्याने आज बऱ्याच क्षेत्रातील अगदी बऱ्याच अनेक लोकांची विविध क्षेत्रामध्ये खूप सुंदर कामगिरी असते, परंतु त्या घटकापर्यंत कोणी सहजासहजी पोहोचत नाही किंवा त्याचा कुठेही उल्लेख केला जात नाही.
जवळून घे बाई. हा,
मात्र आज खूप लोकांना इथे पुरस्कार मिळाला, त्यामध्ये मीही आहे आणि मलाही समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. त्याबद्दल मला खूप आनंद झाला आणि फक्त आनंदच नाही तर एक प्रेरणा मिळाली की यापुढेही उत्तरोत्तर अनेक प्रकारे अनेक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये जेणेकरून देणे समाजाचे, आपण काहीतरी देणं लागतं समाजाचं, त्याप्रमाणे समाजाच्या ऋणातून उतराई होण्यासाठी जी प्रेरणा मिळाली ती ह्या पुरस्काराने नक्कीच मिळाली आणि यापुढेही आमचं कार्य जास्तीत जास्त वाढत राहणार आहे असं मी आज सांगते.
आपण काय करताय,
मी सध्या योग शिक्षिका आहे, त्याचबरोबर माझं एक आयुर्वेदिक औषधांची एजन्सी आहे,
कुठं आहे?
करमाळ्यामध्ये आहे आणि त्यानंतर मी शास्त्रीय संगीत शिकत आहे
बर, तर खूप यांना एक एक
आणि योग शिवाय मी योगा फ्रीमध्ये शिकवण्याचा माझा मानस आहे. त्याच्या माध्यमातून काही काहींना की तुम्ही काहीतरी घ्या अशी अपेक्षा आहे की फी घ्या काहीतरी. मग माझा असा मानस आहे की एक ग्रुप तयार करून योगाच्या माध्यमातून लोकांना आरोग्य द्यायचं आणि त्यांच्याकडून आलेल्या पैशातून आपण समाजासाठी काहीतरी तो पैसा खर्च करायचा, असा माझा पुढे मी ठरवलेला आहे आणि त्या दिशेने माझे प्रयत्न चालू आहेत.
खरोखर यांनी सांगितलेलं आहे यांना समाज भूषण पुरस्कार भेटलेला आहे. खरोखर त्यांना एक आनंद झालेला आहे. मेघा डोळस यांचे त्यांनी अभिन म्हणजे आभार व्यक्त केलेले आहेत. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपा, छत्रपती संभाजीनगर.